Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर जयंतीनिमित्त व्हॉइस ऑफ मीडिया तर्फे पत्रकार दिवस उत्साहात साजरा. शिंदखेडा शहरातील SSVPS महाविद्यालयातील संमेलन कक्षात कॉन्फरन्स हॉल दिनांक 6 जानेवारी मंगळवारी सकाळी 11 वाजता व्हॉइस ऑफ मीडियातर्फे मराठी वृत्तपत्र सृष्टीचे आद्यजनक पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या 152व्या जयंतीनिमित्त पत्रकार दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात बाळशास्त्री जांभेकर यांची प्रतिमा पूजन व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आली. प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिंदखेडा तालुका एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष स्वप्नील देसले होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिंदखेडा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक ढोके, SSVPS महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर सोनवणे, गणित विषयातील विद्या वाचस्पती प्राध्यापक जितेंद्र पाटील, स्वामी समर्थ महाविद्यालयाचे प्राचार्य MD Patil उपस्थित होते. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या वतीने मान्यवरांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. यावेळी उपस्थित व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या सदस्यांचा लेखणी व डायरी देऊन सन्मान करण्यात आला. प्रसंगी खानदेश मत या दिनदर्शिकेचे प्रकाशन व यूट्यूब चॅनलचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर सोनवणे यांनी आपल्या मनोगतात आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या सत्य, निर्भीड व जबाबदार पत्रकारितेची जाणीव करून दिली. ज्या ठिकाणी तलवार अयशस्वी होते त्या ठिकाणी लेखणी यशस्वी होते, असे मत त्यांनी व्यक्त केले. प्रसंगी प्राचार्य MB Patil, उपनिरीक्षक ढोके, पत्रकार मनोज गुरव, संपादक प्रकाश चौधरी यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांनी केले, तर प्रास्ताविक संजय कुमार महाजन यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन सेवानिवृत्त जवान भूषण पवार यांनी केले. प्रसंगी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाचे भालचंद्र पाटील, रवींद्र पाटील, मनोज गुरव, प्राध्यापक चंद्रकांत डागा, चंद्रकांत माळी, महेंद्र गिरासे, जितेंद्र सूर्यवंशी, महेंद्र मराठे, प्रमोद शिंपी, उत्तम नेरकर, श्रीमती शोभा पाटील, आसिफ पठाण, महेश गुजराती, प्रभाकर धनगर, हिम्मत निकम, सचिन चौधरी, रमेश चौधरी, मुरलीधर माळी, लखनसिंग गिरासे आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी शोभा पाटील, शिंदखेडा.
तरुणांनी सुद्धा समाजात काय परिस्थिती चालू आहे, समाजातील काय अडचणी आहेत, त्या लोकांसमोर मांडल्या पाहिजे, लोकांना त्या गोष्टी कळायला पाहिजे आणि त्यासाठी तरुण पत्रकार पुढे आले पाहिजे असे मला वाटते. त्यामुळे आजचे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त जे काही आज आपण कार्यक्रम घेतलेला आहे, त्या कार्यक्रमामध्ये मला आपण बोलवलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्यामुळे मी आपला खूप खूप आभारी आहे. आणि मला माझी जरा अडचण झालेली आहे. वरझडी गावामध्ये आपल्या इथे एक छोटासा इन्सिडेंट, म्हणजे छोटा नाही, मोठाच इन्सिडेंट आहे तो. दोन गटांमध्ये खूप मोठं प्रकरण झाले, मला जावं लागेल.
तरुण व्यक्तींना ग्रामीण भागातील.
पत्रकारांना, ग्रामीण भागातील सर्व स्तरावरील पत्रकारिता क्षेत्रामध्ये येऊ इच्छिणाऱ्या सर्व तरुणांना व्हॉइस ऑफ मीडिया कायम संधी देतो आणि त्या संधीसाठीच आम्ही हा व्हॉइस ऑफ मीडिया या ठिकाणी स्थापन केलेला आहे. तुम्ही आम्हाला एक चांगलं प्रोत्साहन या ठिकाणी दिलं, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आणि आमच्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने आमच्या आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबासाहेब स्वप्नील देसले एक डायरी आणि एक पेन आपल्याला आम्ही भेट देऊ इच्छितो. आपण स्वीकारा. तुम्ही मला तुमचं कारण मला सांगितलेलं आहे, ते मला लक्षात आलेलं आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.